आठव कितीदा दिली त्यानेच साथ, नको डगमगू तू, स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ. कथा बावीसावी. कथेचे नाव आहे नीलकंठास मार्गदर्शन. चला तर आपण या कथेस सुरुवात करूया. अवंतिका एक प्राचीन पुण्यनगरी. काळाच्या ओघात ही नगरी विविध नावांनी ओळखली गेली. आज या नगरीला उज्जैन असं म्हणतात. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असणारं महाकाल मंदिर हे प्राचीन काळापासून या नगरीचं मुख्य आकर्षण आहे. राजा भर्तृहरी आणि राणी पिंगला म्हणजेच अनंगसेना यांच्या पुण्यवान अवंतिका नगरीत पराशिव दक्षिणाभिमुख होऊन दिमाखानं राहत आहेत. एकोणीसाव्या शतकाचं पहिलं दशक सुरू होतं. महादजी शिंदे यांचा कार्यकाळ नुकताच सरला होता. नगरातील रुद्रसागर तलावाच्या शेजारी वसलेल्या या महाकालाच्या प्राचीन मंदिराचं पुनरुज्जीवन महादजींच्या काळात झालं आणि मंदिराला पुन्हा पूर्वीचं वैभव प्राप्त झालं. त्या दिवशी श्रावणी सोमवाराची पहाट होती. एकच गर्दी उसळली होती. भक्तांची रीघ लागली होती. महाकाल मंदिरात पहाटे चारच्या सुमारास भस्मारती होणार होती. त्याची तयारी पहाटे तीन वाजल्यापासून सुरू झाली होती. स्मशानातून चिताभस्म घेऊन येणाऱ्या अघोर साधूंची आता सर्वजण वाट पाहत होते.
जनसामान्यांत अशी मान्यता आहे की या भस्मारतीत महाकालास अर्पण केलेल्या भस्माचा चिमूटभर तिलक जरी मस्तकी लावला तरी पूर्वजन्मीची पापे नष्ट होतात. भस्मारती पाहणारा देखील मोक्षाच्या मार्गावर अग्रेसर होतो. त्यामुळे इतक्या भला पहाटेसुद्धा भाविकांची बरीच गर्दी जमली होती. या जमलेल्या सर्व लोकांत बत्तीस वर्षांचा नीलकंठही होता. गोरा वर्ण, कुरळे केस, पिळदार देहयष्टी आणि निळे डोळे असलेला नीलकंठ त्या जमलेल्या समुदायात उठून दिसत होता. नीलकंठ खूप दुरून उज्जैन इथे बाबा महाकालाच्या दर्शनास आला होता. अशी भस्मारती फक्त याच ज्योतिर्लिंग मंदिरात होत असे. त्यामुळे ती पाहण्याच्या उत्कंठेनं त्याला रात्री धड झोपही लागली नव्हती. चिताभस्म घेऊन अघोरी साधूंचं आगमन झालं. घंटा आणि चौघडे वाजू लागले. जय बाबा महाकाल, जय बाबा महाकाल याच्या जय जयकारानं आसमंत दणाणून गेला होता. अनेक शंखानादांच्या गजरात बाबा महाकालाची भस्मारती सुरू झाली. सर्वांचं भान हरपलं होतं. मंदिराच्या गर्भगृहात बाबा महाकालाच्या पिंडीवर चिताभस्माची उधळण होत होती. आरती चालू होती. नीलकंठ अनिमिष नेत्रांनी ते दृश्य डोळ्यांत साठवून घेत होता. अचानक बाबा महाकालाच्या पिंडीवर कोणीतरी बसला आहे असा त्याला भास झाला. नीलकंठ गोंधळला. भस्माची उधळण होत असल्यामुळे स्पष्ट तर दिसतच नव्हतं, म्हणून नीळकंठ आणखीनच डोळे ताणून निरखून पाहू लागला. तो भास नव्हता, खरोखरच बाबा महाकालाच्या पिंडीवर एक दिव्य अजानुबाहू योगी पुरुष बसलेले त्याला दिसत होते. आरतीच्या चिताभस्माची उधळण त्यांच्या डोक्यावरून खाली सर्व शरीरावर ओसंडून वाहत होती. कमरेस चर्म गुंडाळलेल्या त्या जटाधारी योग्याच्या शरीरावर होणारी पांढऱ्या भस्माची वृष्टी म्हणजे जणू कैलास पर्वतावरील हिमवृष्टीच वाटत होती. त्या जटाधारी योग्याच्या जटा, चेहरा, खांदे, आजानुबाहू, छाती आणि सर्व शरीर भस्मानं माखून गेलं होतं. नीलकंठाचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. तो योगीराजांना प्रथमच पाहत होता. ते दृश्यच अतींद्रिय होतं. असं वाटत होतं की बाबा महाकाल स्वतः प्रकट होऊन पहाटेची चिताभस्माची आरती स्वीकारत होते.
उजवा हात त्यांनी भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी उचललेला होता. नीलकंठाच्या कानात गंगोत्रीस ये आणि मला भेट असा आवाज आला. आणि काय आश्चर्य, क्षणभरापूर्वी दिसणारे ते योगी आता पिंडीवर दिसेनासे झाले. चिताभस्मानं बाबा महाकालाची पिंडी आता पूर्णपणे झाकली गेली होती. नीलकंठ स्तब्ध होऊन उभा राहिला. भस्मारतीचा कार्यक्रम संपला होता. आता पुजाऱ्यांनी दूध आणि जलाचा अभिषेक करून पुढे शिवलिंगास अलंकृत करण्यास सुरुवात केली. नीलकंठानं नमस्कार केला आणि बाहेर येऊन मंदिराच्या प्रांगणात बसून राहिला. मनोमन तो मंदिरात बघितलेल्या त्या दृश्याचा विचार करत होता. आपल्याला गंगोत्रीस बोलावून ते जटाधारी योगी पुरुष अदृश्य झाले. म्हणजे पिंडीवर बसलेले अजानुबाहू जटाधारी योगी खास आपल्यालाच भेटण्यासाठी आले होते की काय? आपल्याला गंगोत्रीस बोलावण्यामागे त्यांचा काय बरं हेतू असावा? महाकाल मंदिरातील जटाधारी योगी भेटीमागे काही विशेष संकेत असावा का? एक ना दोन अनंत विचारांनी तो मंदिराच्या प्रांगणात तंद्रीत बसून राहिला. उगवत्या सूर्याची किरणे मंदिराच्या प्रांगणात शिरू लागली. विचारांच्या तंद्रीत बुडालेला नीलकंठ किरणांच्या त्या उष्ण स्पर्शानं भानावर आला. महाकाल मंदिरात कानात ऐकलेले गंगोत्रीस ये आणि मला भेट हे शब्द त्याच्या कानात घुमत होते. त्या शब्दांचा मागोवा घेण्यासाठी त्याने आता गंगोत्रीस जाण्याचं निश्चित केलं होतं. काही काळाने मजल दरमजल करत काशी आणि प्रयागाची यात्रा करून नीलकंठ हिमालयाच्या सान्निध्यात असलेल्या गंगोत्रीस पोहोचला. दहा हजार फूट उंचीवर असलेल्या गंगोत्रीस पोहोचून नीलकंठानं मनसोक्त गंगास्नान केलं. गंगा नदीचं मूळ नाव भागीरथी. देवप्रयागला या पवित्र नदीचा संगम अलकनंदा नदीशी होऊन तिथूनच पुढे ती गंगा म्हणून ओळखली जाते. ज्या शिळेवर बसून गंगा पृथ्वीवर आणण्यासाठी भगीरथीनं प्रखर तपश्चर्या केली असे मानले जाते, त्या भगीरथी शिळेजवळ नीलकंठ आता उभा होता. नीलकंठाच्या मनात सतत उज्जैन येथे बाबा महाकालाच्या मंदिरात भस्मारती वेळी शिवपिंडीवर प्रकटलेले जटाधारी योगीराज दिसत होते. मन बेचैन झाले. तेवढ्यात तिथे एक श्वान आले.
आणि नीलकंठाचा अंगरखा तोंडात धरून ओढू लागले. नीलकंठाला कळत नव्हतं की ते श्वान त्याचा अंगरखा ओढून त्याला काय सांगत आहे, त्याला कुठं नेत आहे. आता तर श्वान त्याला जोरजोरानं ओढू लागले. शेवटी त्याने श्वानापाठोपाठ चालण्यास सुरुवात केली. श्वान आता डोंगराकडे वळले. डोंगर चढून जाण्याची वाट बिकट होती. वाटेत मोठमोठ्या शिळा, काटेरी झाडं आणि पायाला टोचणारे तीक्ष्ण खडेही होते. श्वान थोडं पुढे गेले आणि मागे वळून पाहत होते. जणू नीलकंठ आपल्या पाठीमागे येतो की नाही याची निश्चिती करण्यासाठी किंवा कानोसा घेण्यासाठीच ते थांबत होते. साधारण दोन किलोमीटर इतके अंतर वर चढून झाले होते. ते श्वान आता एका गुहेत शिरले. काही वेळात दमलेला नीलकंठही गुहेच्या तोंडापाशी पोहोचला. नीलकंठ विचारात पडला की आता काय करावे. पांडवांनी कैलास पर्वताच्या यात्रेवेळी निवास आणि तप केलेली ती पवित्र जागा होती, पण नीलकंठास हे माहीत नव्हते. आत जावे की न जावे या विचारात असतानाच गुहेच्या आतून श्वानाचं भुंकणं ऐकू आले. जणू तो नीलकंठास आत बोलवत होता. हाच ईश्वरी संकेत आहे असं मानून नीलकंठ त्या गुहेत शिरला. गुहेत मध्यभागी धुनी पेटलेली होती. योगीराज जवळच एका शिळेवर बसले होते. आज तर योगीराजांचा वेश काही औरच होता. डोक्यावरच्या जटा जवळजवळ बारा चौदा फूट डोक्यापाठी लांब जमिनीवर पडलेल्या होत्या. पांढरी शुभ्र लांब दाढी चेहऱ्यावर रुळली होती. हातात आज त्रिशूळाऐवजी परशु किंवा कुऱ्हाडीसारखं शस्त्र हातात होतं. संपूर्ण अंगभर भस्म फासलेलं होतं. शिळेसमोर काढून ठेवलेल्या खडावाही विचित्रच होत्या. दोन्ही खडावांच्या खाली पुढे आणि पाठीमागे चार इंचांच्या टाचा मारलेल्या होत्या आणि खडावांवर उत्तम नक्षीकाम केलेले होते. नीलकंठाने असे काही यापूर्वी पाहिले नव्हते. ज्यांनी आपणास अवंतिका नगरीत बाबा महाकालाच्या शिवपिंडीवर बसून दर्शन दिले होते, तेच हे गुहेत बसलेले योगी याची त्याला ओळख पटली. जरी योगीराजांचं बाह्यातकारी रूप वेगळं असलं तरी त्यांच्या डोळ्यांतील अवर्णनीय तेज नीलकंठ विसरला नव्हता. त्याला खूण पटली होती. नीलकंठास अत्यानंद झाला होता. अखेर योगीराजांच्या निरोपानुसार आपण योग्य जागी पोहोचलो तर.
त्याचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. त्याने त्या योग्याला साष्टांग दंडवत घातला आणि अत्यंत आदरानं त्यांचे नाव विचारले. योगीराजांनी आपलं नाव रामबाबा असं सांगितलं. तुला इथे काही विशिष्ट कामासाठी मीच बोलावून घेतलं आहे, असे म्हणून योगीराज उभे राहिले. मागे पडलेल्या बारा चौदा फूट लांबीच्या जटांचा संभार त्यांनी सहजपणे एखाद्या वारुळासारखा डोक्यावर रचून गुंडाळला. हातात ते परशुसारखं अस्त्र घेऊन खडावा पायात सरकवल्या. प्रेमानं नीलकंठाकडे पाहिलं. नजरेनंच त्याला खूण केली आणि तडक ते गुहेबाहेर पडले. त्या स्वरूपात योगीराज जणू हिमालयातील आद्ययोगी पराशिवच दिसत होते. नीलकंठही त्यांच्या मागून बाहेर पडला आणि अदबीनं त्यांच्या मागोमाग चालू लागला. आता योगीराज नीलकंठास घेऊन भागीरथीचे उगमस्थान असलेल्या गोमुखाकडे निघाले होते. जवळजवळ तेरा हजार दोनशे फुटांवरील हे स्थान पोहोचण्यास कठीण आणि दुर्गम होते. हिमालयातल्या गोमुखाच्या आकाराच्या त्या पर्वतामधून भागीरथीचा उगम आहे. गोमुखावर प्रचंड हिमकडे आहे. गंगोत्रीपासून गोमुखापर्यंतची चढण साधारण दहा बारा मैलांची आहे. योगीराज आणि नीलकंठ बर्फ तुडवत चालू लागले. वाटेत पाच मैल चालून गेल्यावर चिडबासा नावाचं एक स्थान लागलं. तिथे चीड वृक्षांची जंगलं होती. योगीराजांनी नीलकंठास सांगितलं, पुढचा मार्ग कठीण आहे, वाटेत दरडी कोसळण्याची शक्यता असते. माझ्या पाठोपाठ मी जिथे जिथे पाऊल ठेवेन तिथे तिथेच पाऊल ठेवून तू सावधपणे चढावंस. नीलकंठास हे आश्चर्य वाटत होते की त्या विचित्र उंच टाचांच्या खडावा घालून हे जटाधारी रामबाबा दुर्गम वाटेवर चालू तरी कसे शकतात? या हिमालयातल्या जागेस सध्या गिला पहाड असे नाव आहे. पुढे योगीराज आणि नीलकंठ भुजबासा या ठिकाणी पोहोचले. तिथे भुर्ज वृक्षांची जंगले होती. याच वृक्षांच्या सालींपासून प्राचीन काळी लिखाणासाठी भुर्जपत्र बनवली जात असत. भुजबासामध्ये एक दोन तपस्वींच्या कुट्या होत्या.
योगीराजांनी एका कुटीसमोर उभं राहून "गोपाल, हम आ गए है" अशी हाक देताच कुटीमधून एक अतिवृद्ध संन्यासी बाहेर आले. त्यांनी योगीराजांना प्रणिपात करून कुटीत येण्याची विनंती केली. दोघेही कुटीत शिरले. नीलकंठही आता दमला होताच. तो तहानेनं व्याकुळ झाला होता. नीलकंठाच्या घशाला आता कोरड पडली होती. काहीतरी प्यायला मिळण्याची तो वाटच बघत होता. योगीराजांनी नीलकंठास विचारले, "शिकंजी पियोगे बेटा?" त्यानं मान डोलावली. योगीराजांनी गोपाळ योगींना सांगितलं, "बच्चा थक गया है, उसे शिकंजी पिलाओ." नीलकंठ रामबाबांकडे पाहतच राहिला. बारा हजार फूट उंचीवर लिंब मिळत नसल्यानं शिकंजी देणे तर अशक्य होतं. गोपाळ योगींनी आपल्या योगीराजांकडे म्हणजेच नीलकंठाच्या रामबाबांकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं. योगीराज हसून बोलले, "बच्चे की इच्छा है, हम उसे पिलाते हैं शिकंजी." योगीराजांनी कमंडलूत हात घातला आणि चार ताजी लिंब काढून गोपाळ यांना दिली. गोपाळ यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य नव्हतं, परंतु नीलकंठ मात्र अचंबित झाला होता. गोपाळ योगींनी बाहेरचा बर्फ आणून धुनीवर एका पात्रात घालून पाणी बनवण्यासाठी ठेवला आणि ते शिकंजी बनवण्याच्या तयारीला लागले. थोडी विश्रांती घेऊन योगीराज आणि नीलकंठ पुढे निघाले. आता नीलकंठाच्या अंगात पुन्हा उत्साह संचारला होता. साधारण तीन मैल पहाडावर खडी चढाई करून दोघंजण गोमुखाजवळ पोहोचले होते. काय अवर्णनीय दृश्य होतं ते! हिमनगाखालील गोमुखातून भागीरथीचं अतिथंड पाणी धडाधडा वाहत होतं. भर दुपारीही बोचरी थंडी पडली होती. योगीराज भागीरथीच्या प्रवाहात शिरले. गंगा जणू आनंदानं उसळत योगीराजांच्या अवतीभोवती खळखळत होती. योगीराजांनी नीलकंठास भागीरथीत स्नान करण्यास सांगितलं. भागीरथीचं पाणी इतकं थंडगार होतं की स्नान करणे तर दूर, पण त्यात हातही घालणे शक्य नव्हते. नीलकंठाने काहीही विचार केला नाही. त्या अतिथंड प्रवाहात तो उतरला. योगीराजांनी त्यास तीन डुबक्या मारण्यास सांगितलं. तिसऱ्या डुबकीनंतर मात्र नीलकंठाचं शरीर अतिथंड पाण्यानं काळंनिळं दिसू लागलं. थंडीने त्याचे सर्व शरीर थडाथड उडत होते. योगीराज हसले आणि त्यांनी नीलकंठाला नदी किनाऱ्यावर असलेल्या एका विशिष्ट मोठ्या खडकावर निर्वस्त्र होऊन बसण्यास सांगितले.
नीलकंठ कसाबसा त्या शिळेवर पद्मासन घालून बसला. वरून पांढरं शुभ्र हिम भुरभुरू लागले होते. योगीराजांनी त्याच्या कानात एक बीजमंत्र दिला आणि त्याचा जप करण्यास सांगितले. नीलकंठानं त्या सिद्ध बीजमंत्राच्या जपाची सुरुवात करताच त्याच्या शरीरात उष्णतेचा डोंब उसळू लागला. थंडी कुठल्या कुठं नाहीशी झाली. आता त्याच्या अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. योगीराज स्मित करून नीलकंठास म्हणाले, या बीजमंत्राचा प्रयोग हिमालयात दहा हजार फूट उंचीच्या वरच करावा, अन्यथा शरीरात निर्माण होणाऱ्या अतिऊर्जेमुळे शरीरावर प्रतिकूल परिणाम होतील. योगीराज नीलकंठास म्हणाले, याच शिळेवर पूर्वीच्या काही जन्मात तुझे तपाचरण झाले आहे. आज तुझ्या जन्मदिवशी मी तुझा एक नवीन जन्म इथे घडवून आणला आहे. नीलकंठास आठवलं की आजच्या तिथीलाच त्याचा जन्मदिवस आहे. परंतु हे रामबाबांना कसं बरं कळलं असेल? योगीराज म्हणाले, चल आता आपणास पुढे तपोवनात जायचे आहे. तपोवन हा तर जणू भूतलावरील स्वर्गच आहे. नीलकंठाचा आनंद गगनात मावेनासा झाला. रामबाबा म्हणजेच योगीराज त्याला पुढे सांगू लागले, गोमुखाच्या डाव्या अंगाने चढून आपल्याला हिमनदी ओलांडायची आहे. तेव्हा अत्यंत सावधानतेनं माझ्या पावलावर पाऊल ठेवूनच तू चालायचे आहेस. मध्ये अनेक भेगा आहेत. नीलकंठाच्या छातीत धडधडत होते, पण रामबाबांच्या प्रसन्न मुद्रेकडे पाहून त्याचा आत्मविश्वास परत आला. योगीराज नीलकंठास घेऊन दोन तासांनंतर हिमनदी पार करून तपोवनात पोहोचले. तपोवन हे चौदा हजार चारशे साठ फूट उंचीवर हिमालयातलं एक अद्भुत छोटंसं चिंचोळे पठार आहे. एका बाजूस शिवलिंग पार्वतीकडे तर दुसऱ्या बाजूस भागीरथीची तीन उत्तुंग शिखरं. या विस्मयकारी जागेत सोनेरी रंगाच्या गवताची कुरणे, निरनिराळ्या रंगाची दुर्मिळ फुलझाडे आणि नयन मनोहर बर्फाचे ओघळ पाहून नीलकंठास आपण दुसऱ्याच कुठल्या तरी विश्वात तर नाही ना आलो असे वाटू लागले. रामबाबा वाटेत त्याला निरनिराळ्या वनस्पतींची माहिती सांगत होते. योगीराज उर्फ रामबाबा भराभर चालत होते, तर नीलकंठ रामबाबांच्या वेगाशी जुळवून घेण्याचा आटोकाट प्रयत्न करत होता.
पुढे एका जागी योगीराज थांबले आणि हसून निळकंठाला म्हणाले, तुला एक खास जागा दाखवण्यासाठी इथे आणले आहे. आणखी थोडं पुढे गेल्यावर एका उतरत्या जागी योगीराजांनी एका गुहेत प्रवेश केला. ही गुहा मोठी, लांब, रुंद आणि प्रशस्त होती. गुहेतून शिवलिंग शिखर स्पष्ट दिसत होते. योगीराजांनी नीलकंठास सांगितले, ही माझी हिमालयातील अत्यंत आवडती जागा आहे. बऱ्याच वेळा माझ्या या गुहेत श्री दत्त महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती महाराजांबरोबर भेटी आणि चर्चा होतात. तुला काही विशिष्ट काम करण्यासाठीच मी निवडले आहे. तुझ्या प्रत्येक जन्मात तू माझ्या अनुसंधानात असशीलच. वेळोवेळी मी तुला तुझ्या कार्याबद्दल सूचना देईन. योगीराजांनी नीळकंठास तिथे ध्यानास बसवले व त्याच्या डोक्यावर हात ठेवला. असा किती वेळ गेला नीळकंठास कळलंच नाही. पण जेव्हा रामबाबांनी म्हणजेच योगीराजांनी त्याला समाधीतून उठवलं तेव्हा दुसऱ्या दिवशीचा सूर्य डोक्यावर आला होता. नीलकंठ कृतकृत्य झाला होता. रामबाबांनी नीळकंठास उठवलं आणि ते आता परतीच्या प्रवासास लागले. वाटेत नीलकंठ मनातल्या मनात आश्चर्य व्यक्त करत होता की काल आपण गोपाळ योगींनी दिलेली शिकंजी प्यायल्यानंतर ना काही खाल्लं ना काही प्यायलं, तरीही रामबाबांबरोबर चालण्यासाठी ही ऊर्जा आपणास कुठून प्राप्त झाली आहे? हे योगीराज म्हणजे एक चमत्कारच आहेत. दोघे जण जेव्हा गंगोत्रीस पोहोचले तेव्हा मध्यरात्र झाली होती. योगीराजांचं काम झालं होतं. नीलकंठास ज्या मार्गदर्शनाची गरज होती ते त्यांनी त्याला दिलं होतं. नीलकंठानं रामबाबांच्या म्हणजेच योगीराजांच्या पायावर मस्तक ठेवलं. तत्क्षणी योगीराज गुप्त झाले. त्या गंगोत्रीच्या पवित्र स्थळी मध्यरात्रीच्या अंधारात नीलकंठ एकटाच आता उभा होता. योगीराजांच्या सहवासात चमत्कार वाटणाऱ्या गोष्टी आठवून किती अल्पकाळ आपल्याला त्यांचा सहवास लाभला याचे त्याला वाईट वाटत होते. त्याचे डोळे रामबाबांचा प्रेमळ सहवास आणि त्यांच्या मृदुस्पर्शाच्या आठवणीनं पुन्हा पुन्हा भरून येत होते. जय रामबाबा असे म्हणून त्याने पुनश्च हात जोडले. महाकाल पिंडीवर प्रकटोनी नीलकंठाला सूचना केली. महाकाल पिंडीवर प्रकटोनी नीलकंठाला सूचना केली. रामबाबांचे स्वरूप घेऊन त्याला दिव्य साधना दिली.
Shree Swami Samarth. कथा बावीसावी समाप्त झाली. तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज यांना लाईक करा, इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर अशाच व्हिडिओजसाठी प्लीज सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.